तर नमस्कार मित्रांनो, परत एकदा आलोय नवीन व्हिडिओ आणि नवीन टॉपिक घेऊन. मित्रांनो, आज आपण बिग बॉस मधल्या सूरज चव्हाण बद्दल बोलणार आहे. मित्रांनो, काही लोक बिग बॉस स्टार्टिंग झाल्यावर आणि बिग बॉस मध्ये सूरज चव्हाणची एंट्री होणार आहे हे समजल्यावर काही लोकांनी त्यांच्यावर भरपूर ट्रोल बनवला, त्यांच्यावर भरपूर जणांनी रोस्ट बनवले, कमेंटमध्ये जाऊन बोलायला लागले की, की बिग बॉसची पातळी एवढी खाली गेली आहे का की असल्या लोकांना बिग बॉस मध्ये एंट्री द्यायला लागलाय. की लोक असे पण बोलले होते, आता आम्ही त्याला फुकट बघणं बंद केलंय, आता पैसे घालून त्याला बघायचे दिवस आणले, बिग बॉस म्हणजे एकदम खाली पडल्यासारखं असं विचार केला होता. पण आज तेच लोक सूरज चव्हाणला सगळे सपोर्ट करतायत. का मित्रांनो? कारण की माणूस काय आहे ते सगळं आपल्या डोळ्यानं बघितल्यावरच समजतं. बिग बॉस मध्ये मित्रांनो सगळे जण आहेत, सगळे श्रीमंत आहेत, सगळ्यांना माहिती आहे काय करायचं आणि काय नाही ते. पण एकमेव असा कंटेस्टंट आहे त्याला काहीच माहिती नाही आपल्याला तिथे जाऊन काय करायचं आहे आणि कसं वागायचं आहे ते. मित्रांनो, सगळ्यांना गेम हा समजलेला आहे आणि गेम काय असतो हे सगळ्यांना माहिती आहे. पण सूरज चव्हाणला गेम हा काय आहे आणि आपल्याला तिथे जाऊन काय करायचं हे त्याला काहीच माहिती नव्हतं आणि आणखी पण त्याला समजलं नाही की आपल्याला इथे काय करायचं आहे. पण त्याला माणुसकी मात्र समजली. मित्रांनो, एक मोठा क्रिएटर तो खाली झोपलेला होता, पण त्यावेळेस सूरज वरी झोपलेला होता. पण सूरजने त्यांना बोलला, दादा मला तुम्ही खाली झोपलेला आवडत नाहीये, तुम्ही प्लीज वरी या. पण ते एक टास्क होता, त्याच्यामुळे त्यांना वरी यायला जमत नव्हतं. मित्रांनो, गेम पेक्षा सूरज चव्हाणला माणुसकी समजते. हेच कारण आहे मित्रांनो की मी सूरज चव्हाणला सपोर्ट करतो आणि I hope तुम्ही पण सपोर्ट करत असाल सूरज चव्हाणला, कारण की गेम पेक्षा माणुसकी महत्वाची असते मित्रांनो. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट, श्रीमंताला त्या ट्रॉफीची काहीच किंमत कळत नाही आणि श्रीमंताला त्या ट्रॉफीची काहीच किंमत नसते. त्याच्यामुळेच मित्रांनो ही ट्रॉफी ह्या वेळेस गरीबाच्याच घरी गेली पाहिजे, ज्याची त्याला किंमत कळते. आणि सूरज चव्हाणला त्या ट्रॉफीची किंमत हंड्रेड पर्सेंट समजणार आणि कळणार, कारण की मित्रांनो तो खूप गरीबातला मुलगा आहे, त्याच्यामुळे त्याला सपोर्ट करत जावा यार. तर चला मित्रांनो, बाय बाय. व्हिडिओ छोटासा होता, व्हिडिओ आपण नवीन घेऊन येणार आहे लवकरच. थोडा आपल्या चॅनलचा प्रॉब्लेम चालू आहे, त्याच्यामुळे मी व्हिडिओ बनवत नाहीये. तर सो चला, बाय बाय.